नमस्कार मित्रांनो, आज आम्ही एक अशा व्यक्तीशी भेटायला जाणार आहोत. अख्ख्या म्हणजे जगामध्ये एक चमत्कारी व्यक्ती आहे. तर आता तुम्हाला आम्ही तिथे गेल्यावर सांगू, पण ती खूपच भारी व्यक्ती आहे. तर आम्ही आता त्यांना भेटायला जाणार आहोत.
धन्यवाद. आता आम्ही त्यांना भेटायला जाणार आहोत, सगळेजण बघा. धन्यवाद.
असा व्यक्ती आहे की लय भारी आहे. काही बी झालं ना तरी ते सगळं त्याच्यापाशी गेलं ना सगळं सॉल्व्ह होतंय.
त्यांच्यापाशी सगळं निवारण होतं आहे त्या गोष्टीचं.
हां, त्या गोष्टीचं निवारण होतंय.
आणि
आणि तुम्हाला इथं जरी नाही कळालं
एवढा भारी आहे. कुणाला बी असं काही जवळ आसपास आजूबाजूच्या खेड्याला ह्याला जर काही घडलं तर तुम्ही इथं या, गाव तुम्हाला सांगू आम्ही तिथं गेल्यावर.
मित्रांनो, म्हणजे खूप म्हणजे तुम्हाला आता आम्ही सांगितलेलं जरी नाही कळालं तरी तुम्हाला आम्ही तिथे गेल्यावर त्या व्यक्तीसोबत आम्ही भेट करणार आहोत, त्यांच्यासोबत आम्ही बोलणार आहोत.
<clears throat> लय चांगला माणूस आहे.
मग तुम्हाला तर कळेलच हा व्यक्ती किती इम्पॉर्टंट आहे म्हणून. धन्यवाद मित्रांनो. तर अशा प्रकारे आम्ही त्या व्यक्तीच्या घरी पोहोचलेलो आहोत. तर आता आम्ही उतरायला लागलो. उतरा उतरा सगळेजण उतरा.
बाई.
आम्ही आता पोहोचलोय त्यांच्या घरी. तर अशा प्रकारे त्यांचं छोटंसं घर असून पण त्यांचं खूपच भारी वातावरण आहे. झाडं, बाहेरचं पटांगण खूपच भारी वाटतं इथं.
चला, भारी वाटतंय, चांगला आहे.
छोटंसं घर नाही, मोठा बंगला आहे ती.
भारीच वाटतंय की.
मोठा बंगला आहे, तुला छोटं वाटतंय का?
हं.
मोठा बंगला आहे की माय.
आता ती म्हणते त्यांचं खूपच छोटं घर आहे आणि तर लोकांनी बघितल्यावर काय म्हणते ना,
एवढा बंगला असून जानू कशी.
हो, मोगऱ्याचा किती भारी वास यायला हो वर.
जानू कशी छोटच म्हणायला लागली.
अरे होता की बाबा हे आपल्याकडे बी
किती मोठा आहे बघ ना.
बघा बघा मित्रांनो, वाटतंय का ते खरं खरं मोगरा आहे म्हणून?
हो.
एवढा मोठा आहे.
गजा इकडे.
सगळं आपलं घरचं आहे, बाहेरलं काही एक बी नाही कोणी. असं डाळ केली काय की तुरीची?
तुरीची थोडं होतं खायला लावलेलं त्या विहिरीवर आपलं.
बर बर. काय आता आम्ही बी आता लय काय नाही, चांगलं 20 वर्ष झालं आता आम्ही बी इकडं नाही. नाही तर सारखं आम्ही इकडंच काम द्यायला घरच्या रानातलं उरकायचं आणि मग इकडंच कामाला यायचं.
पहिला धनी बाया बिचाऱ्या
मित्रांनो लागले बघा आईच्या पहिल्या गप्पा.
हा, आता झालं ज्याची त्याला ज्याची त्याला आता काम सरांना गेलंय. आता कुठं जाणं व्हायना, येणं व्हायना, काय व्हायना. आता आमचं तर सगळं काम बी सगळं हातातलं गेले, सगळंच गेले आता.
पप्पा
ही आले बघा आमचे जुने माणसं संपू भाऊ. आता त्यांची ओळख आहे का नाही, आमची बी राहिली का नाही, त्यांची त्यांनाच माहिती आहे. आता आम्हाला तर आहे तर माहिती.
त्यांनी त्या दिवशीच
असेल की आता सारखं होताव की इकडं आम्ही.
मित्रांनो, डॉक्टर ते डॉक्टर सारखं समजायचं. आता तुम्हाला कळन, तुम्हाला काही झालं असेल तर तुम्ही इकडे या, एकदा भेट द्या त्यांना, मग तुम्हाला कळन. आणि हा व्हिडिओ नक्की बघा.
माणूस
आलेले आहेत ते आजोबा, तर आता आम्ही त्यांचं पहिल्यांदा दर्शन घेऊ.
इकडं आजीचं पण घ्या, घेऊ द्या घेऊ द्या लेकरायला.
नग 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 नग
मित्रांनो, तुम्हाला तर नागेडा तर माहीतच असेल.
नग
थांबा, मला एकदा पाय पडू द्या.
नग इकडं माझ्याकडं नग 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 नग.
मित्रांनो, तुम्हाला नागेडा माहीतच असेल, काही आगीचा असतो, काही शांत असतो.
आता बघ आम्ही ते आजोबा तर आल्यावरती आता थोडंफार औषध
तर नकुशीला ना तुमच्या लाडक्या सुनबाईला शांत नागेडा आला होता.
तिकडे
कसं घेतलं
काय शांत असल्यामुळे आम्हाला काही कळालंच नाही. मग ते जास्त जास्तच पहिल्या ठिकाणी झालं, दुसऱ्या मग तिसऱ्या पण व्हायला लागल्या.
राहू दे की.
म्हणून पप्पा म्हणले चला ह्या आजोबाकडे जाऊन यावं, म्हणून ह्यांच्याकडे आले होते. हे ना काय 2 दिवसात राहील म्हणले, 4-5 वेडे दिले ते आणि लोणी दिली होती. तर ती फक्त 2-3 दिवसामध्ये तिचा नागेडा
2 दिवसातच फरक पडला नागेड्याला.
आता लई.
हा, 2 दिवसातच त्याचे तोंड सारे काळे पडून गेले. आणि हे बघा, औषध तरी कोणचं आहे, गाईचं लोणी. पण एखाद्या माणसाला किती पुण्याची पायरी येते या. हा, आज आमच्या लेकराला मुका होता म्हणून काय वाटलं नाही, नाही तर आज आमच्या लेकराची काय बेजारी झाली असती, काय नसती. तरी मला माहीत होतं इथं औषध देणार आहेत म्हणून, इडे देतेत.
हो का, हो का मित्रांनो?
बघा, आधी होता कसा आणि आता बघा.
हा,
उद्या सोडा की
उजाड सोडा पोरायला.
असं फिरगा.
मित्रांनो, सगळ्याच्या पाठीवर फोडे होत्या बघा मित्रांनो, काहीच नाही, काहीच नाही.
हो का, हे फोड चांगले नाही म्हणलं तरी चांगले तुरीसारखे फोड होते ना.
लोणी दाखवायचं.
हा हा, हो का, ही लोणी लावून एका 2 दिवसामध्ये फरक पडला.
विचार की, ये इकडे आई,
ऐक
आई.
अगं बोल की
चालू केलं
<laughs> कवाच ॲक्शन.
बाई.
खरं, मी तर ऐकलं बी नाही. देवळालीची आली होती का बाई?
हा हा.
बर बर, तिला कोणी सांगितलं एवढ्या लांब आल्या बाईला?
कोणीतरी सांगितलं असेल, मग ते सांगून आलती.
बर,
लयच बेकार झालं ना ते.
लय बेकार होत.
लय बेकार, 15 दिवस झालं तळमळ की उगं मासा बाजूला टाकली आणि बिचारीची तळमळ.
आले चालू.
बर बर बर.
एवढं एक लय तुम्ही तुमची
हं.
हा तसं घ्यायचं
पुण्याची पायरी आहे बाबा ही एक.
चौकड फिरून फिरून आलते आपल्याकडे.
हा, आम्ही बी लय दिवस 2-4 रोज म्हणलं असल्याला कशाच्या खाली रानामध्ये तिकडं शेतात जाताव, तिकडं गवत हाय, लवाळा हाय, म्हणलं तीच उचलाय काय की खेळायला खेळल्या म्हणून उचला काय की म्हणून त्याच्यावर आम्ही त्या लवाळ्यावरच घालवलं.
हां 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 हां. नाही.
2-4 रोज आम्ही बी चांगलं गोळलं पुरीला, पण ती चांगला होता मुका होता म्हणून आम्हाला बी काय वाटलं नाही बरं का. नाहीतर त्या बाईसारखं जर झालं असतं तर आम्हाला बी लवकर यावं लागलं असतं की ही नागेडाच आहे म्हणून शिने. पण ते आम्हाला जाणवलं नाही, काय नाही, लेकराला बी काय त्यानं त्रास केला नाही, काय नाही. बरं आणल्याबरोबर तुमच्याकडं 1-2 दिवसात एका रात्रीतच फरक पडला म्हणायचं, तोंड सारे काळे झाले त्या कन्याचे,
होतं लगे लगे कमी होत असतं.
लगे लगेच कमी झालं. मग आम्हाला किती बी चांगलं वाटलं, लय आनंद वाटला, नेलं म्हणून बरं झालं वाटलं, नाहीतर लेकराची उगं परेशानी झाली असती. बरं मी म्हणत बी होते त्यांना एखाद्या वेळेस नेऊन बघा रे तिकडं, संपू भाऊ आहे तर त्यांना येतंय औषध द्यायला, बरं हाय नाही कळतंय त्यांना म्हणलं.
आताच करायचं नाही ना, आताच करायचं नाही.
मग आलं मोठं पोरगं आलं बी, ते निघाला बी, औषध बी दिलं, चांगलं बी झालं लेकरू आपलं.
हा, आताच काय करायचं नाही ना, आताच काय करायचं नाही.
आजोबा, तुमच्याकडे फक्त नागेडा चावलेलेच म्हणजे नागेडा आलेलेच येतात का दुसरे पण येतात?
दुसरे पण येतात बाई.
येतात.
हो, नाक चावलेले येतात, परट चावलेले येतात.
तुम्हाला कसा कळतो की हा नागेडाच आहे आणि शांतच आहे आणि हा नागेडा म्हणजे असा नागेडाच आहे असं कसं कळतंय तुम्हाला?
लगे लगे समजत आहे ना. आता मी 50 वर्ष झालं औषध देतो, आज देत नाही. हां, 50 वर्ष झालं बाई आपण औषध देतो.
हा लय दिवसापासून औषध देते ती, काय आज देतात का नवीनच?
औषध देतो, आज देत नाही, नवीन नाही, पहिल्यापासून देतो. मी 15 वर्षाचा होतो तेव्हापासून औषध देतो, 15 वर्षाचा होतो.
एक बघा हे किती हाय पुण्याची पायरी.
अनुभव जास्त आहे.
हा त्याचा अनुभव असल्याशिवाय.
60-65 वर्ष वय आहे माझं.
नुसतं गावरान गाईचं तूप खाऊन जगत आहेत. उगाच नाहीत शेतकरी राजा म्हणायची चेष्टा घंटा लागतोय बाबू.
हा मग
शेतकरी बळे.
त्या हनुमंत निगुटाचा पाहुणा आहे.
होय,
माजलगावच्या पुढं 23 किलोमीटर आहे.
बरं बरं बरं.
ह्याच्या एवढंच लेकरू आहे त्याचं. मग त्याला चावला परड, परड चावला 2 जागेवर, इथं बी चावला आणि इथं बी चावला.
हा या
हां, आणि मग काय ते डॉक्टरनं सर छेललं छेललं म्हणता सर इतकाली रिकामं केलं, इतकाली रिकामं केलं.
बाई कसलं गारदाड झाले ते.
परत हनुमंत निगुटाला फोन केला, तुम्ही इकडं घेऊन या म्हणला. त्या का आता त्याला 5 वर्ष झाला आलता ते. आज मगा बारक्या टमटममध्ये त्या लेकराला घेऊन माझ्याकडे दावाय आला होता.
बरं बरं बरं, चांगली गोष्ट आहे.
आत्ता मगा दुपारी तर म्हणलं कसं बघू दे बरं वाघा. काढलं काय नाही म्हणले, त्रास नाही काय नाही, फक्त चिरलेला तेवढा खोलगा राहिलाय बघा, नाही तर काय दुःख नाही, दुःख नाही फिक नाही काय नाही त्याचं.
आता ती मांस काढलेलं कुठं जाईल आता ते? बरं झालं, चांगलं झालं की नाजूक झालं बाबा.
हां, बंदतडीच आहे ती.
बरं.
माजलगावच्या पुढं 23 किलोमीटर आहे गाव त्याचं. वाहनच घेऊन आली ती.
मित्रांनो, जेवढं डॉक्टरला कळत नाही तेवढं म्हणायचं की पहिल्या जुन्या काळातल्या माणसाला कळतंय अजून पण. सांगा आता कुणाला कळतंय का तसं? डॉक्टर शिवाय तर आता कुणीच नाही.
येऊन जाऊन डॉक्टर कळच पळायलेली असते तर दवाखाना दवाखाना.
अरे बाई, माणूस सांगल मला चावलंय, जनावर सांगल का?
नाही.
मी जनावराला चावलेलं 5च मिनिटात सांगतो चावलंय का नाही जनावराला.
नाही.
बघा मग.
हां, नुसती जीभ बाहेर वाढल्याबरोबर सांगतो ह्याला चावलंय का नाही.
म्हणजे
तुमच्यातल्या त्या गोऱ्याची म्हैस आपटो आपटो इतकाली कातडे निघालते गाण्यागावची.
हो हो.
हो.
आणि 4 डॉक्टर उभा होती, माझ्याकडं आलं, मी नुसती एकच बाटली कालवून दिली, दुसऱ्या बाटलीला तर म्हैस उठली.
बघा, मुक्या जनावरला हाय का
हां हां
बघा,
वाचा?
हां, आणि डांबरावर पडली होती.
4 डॉक्टर असून सुद्धा ह्यांना फक्त 2 बॉटलीमध्ये ती म्हैस उठली.
काही कळलं नाही.
मग बघा किती कमाल झाली आणि ह्यांच्याकडे कितीच भारी.
एकच बाटली, दुसरी दुसरी तर लागली बी नाही असं म्हणायचं.
हा
म्हणजे आयुर्वेदिक जमान्यातले ती राजा आहेत आता सध्या.
हा.
हा, आता असं व्हाय माणूस लय लागतंय आता.
हां, लय लागतं.
मग असं येणार आहे का आता इथून पुढे कोणाला?
आई
नाही ना,
येऊन जाऊन डॉक्टर, येऊन जाऊन दवाखाना, ह्याच्याशिवाय पर्याय नाही.
नाव गाव सांग, नाव गाव सांग.
त्याचा अभ्यास बी लय किंवा.
हा, करावंच लागतंय तेव्हा होतंय.
हां, 96 जातीचा बाय नाग आहे आणि एका जातीचे 96 मंत्र आहेत.
उगं येत.
मग किती हजार झाले तुम्हाला सांग हिशेब करून.
बघ आता कर हिशेब तेवढ्याचा.
तेवढे सतत ध्यानात राहावे लागते. पुस्तक वाचले मी. तेवढं ध्यानात राहावं लागतं, वाचित नाही पण ध्यानात
रोज. हा
ठेवावंच लागतंय तेवढं.
बघा, आजकाल किती बी मोठं माणूस किती बी शिकलं, किती बी काय केलं तरी एवढं दिमागात ठेवू शकत नाही जेवढं की आजोबाने ठेवलंय.
ठेवावंच लागतं. हां.
त्यांची किती कमाल हाय, किती त्यांचा दिमाग म्हणायचं.
आणि पुन्हा पुन्हा बरं का, येड्याचं काही खात नाही, धपाटं नाही, कोंडुळं नाही, लाडू नाही, करंजी नाही, बालुशाही नाही, इटाळ चांडाळाचं खायचं नाही, डबल शिजलेलं अन्न खात नाही.
एक अन्न शिजल्याला दोनदा खायचंच नाही ते. हम्म.
पुन्हा गिऱ्हाण जर लागला असं तर गिऱ्हाण असताना आता मी 60 वर्षाचा आहे, न कर दुडा अंगावर ठेवता पाण्यात बसायला.
बघा, तवा एवढा फरक पडतोय.
3 तास, 3 तासाचं गिऱ्हाण असलं तर 3 तास बसायचं. आणि संध्याकाळी जेवताना जरी लाईट गेली ना तर ती नाक चावून माणूस मेल्याप्रमाणे. जेव्हा ती लाईट येईल तेव्हा पुन्हा जेवायचं दुसऱ्या दिवशी त्याच टायमाला. 8ला गेली ना लाईट तर दुसऱ्या दिवशी 8लाच पाणी नाही, चहा नाही, काय नाही, काय नाही, पुन्हा अशाला तसं उठायचं.
इतकं तत्व पाळायला किती लागतंय दैव.
सांगा कुणी पाळू शकते का एवढं?
कोण करील का एवढं बघा.
लोकाच्या लग्नाला गेला आपण तर 2 चपात्या आपल्या घरच्या घेऊन जातो.
आताच्या जमान्यात काय बाबा, काय राजे हाय उतान.
तिथं कसं 100 लोक असतात, इटाळ संडाळ काय बी होऊ शकतो.
हा.
हम्म.
तर लोकाच्या लग्नात आपल्या स्वतःच्या चपात्या खाऊन आपण लग्न लावून येतो.
बघा.
एवढं सांभाळता तेव्हा होतं, नाही तर ही काय चांगली गोष्ट नाही.
तेव्हा एवढं
एखाद्या जर माझ्या दारात आणलं आणि माझ्या दारात मेलं तर लोक खेटरानं हाणतील, तुम्हाला बी हाणतील आणि मला बी हाणतील. म्हणतील एवढाले दवाखाने सोडले आणि इथं आणून मारलं की तुम्ही नाही का म्हणायचं.
नाही तर काय
म्हणते
म्हणणारच की.
हां, मग तसं जगाच्या तोंडाला हात लावता येत नसते. करायचं तर क्लिअर करायचं, नाही काय बंद नाही त्याच्यावर. एवढं करता आज 50 वर्ष झाली.
तसलं काय खायचं नसतंय, कुंडुळ धपाट काही
काय नाही, येड्याचं काय खायचं नाही, शिळं ताजं खायचं नाही. आता समज आता संध्याकाळी बेसन केलं आणि भाकरी केल्या, तर सकाळी भाकर नाही राहिली तर ती शिळं बेसन आणि ताजी भाकर कधी खायची नाही.
खायची नाही. ताज्याला ताजच काही असो.
ताज्याला ताजंच खायचं, काही बी असू जा.
ते मला सांगू नका हो, काहीला
हो ना,
तुझ्या बी ध्यानात राहावं लेकरा
सांगायला खाते.
हां काय
दिवसाच्या काय आजोबानं सांगितलंय आपल्याला.
आमच्या ध्यानामध्ये राहत आहे, तुझ्यात नाही राहत.
राहत आहे का? माझं बी आता गिन्यान गेलेलं असतंय, मी
एवढं सांभाळता
हो का, हो का,
बी आता
आपण.
हिला हो का संध्याकाळची भाकर, चटणी, मीठ आणि तेल हीच खाते.
आम्हाला तेवढं दिलं तरी चालतंय आम्हाला.
हो हो ना, ते करावं लागतं, सांभाळावं लागतं, तिच्याशिवाय पर्याय नाही.
आम्हाला काय, हा आमच्या काय पाचवीलाच पंजऱ्याला आहे तेल चटणी.
ही एक उगा काचाच्या बल्बासारखी वस्तू, आपण जर नाही पत पळली तर आपल्या हाताने माणूस वाचणार नाही.
हा
कसा वाचल?
एवढं पुण्य मिळतंय का पुन्हा मग?
हां, बरं तुम्ही पाळता म्हणायची गरज नाही. आपल्या आपल्याला माहिती आहे आपण काय पाळताव काय नाही, कसं करताव, काय करायचंय.
आपल्याला काय करायचंय काय नाही, आपल्या हाताने किती पुण्य घडतंय, आपल्या हाताने किती काय काय चांगली चांगली गोष्ट घडती.
आणि ह्या पुण्याच्या पायरीनं चांगलं झालं, नाही तर मी 14 वर्ष बाई लोकांची नोकरी केली, सालानं होती लोकांची 14 वर्ष.
हा
14 वर्ष नोकरी करून सुद्धा त्यांना एवढं माहिती आहे आणि
हां,
नोकरी तू सरकारी मानशील,
एवढं कळतंय. हा
आपल्या शेतात शेती.
लोकाच्या शेतीमध्ये,
बघा, शेती अजून
हां हां, शेती.
लोकाच्या शेतीत 14 वर्ष काम करून इथवर आले.
कुणी करत काय एवढं?
हा साल लोकांचं साल घालून.
सालानं लोकांच्या. आणि कसं आहे आता
आज एक वर्ष कुणाला काम करायचं म्हणलं तर एखाद्याच्या
ही
नाही.
जीवावर येतंय.
तुमचाच आशीर्वाद आहे, लोकांच्या पुण्यानंच आपलं इतकं चांगलं झालं.
हा
हां, पोरगा इंजिनियर झाला, आता दुसरा पोरगा डॉक्टर केला लातूरला.
लय चांगली गोष्ट.
हां, काय करायचं?
आम्हाला माहिती आहे की लहान लहान लेकरं होते म्हण.
हां हो, आता तुमच्या एका ते 3 वर्ष नोकरी घातली की धामणगावला.
हो होते, सारखं इकडंच असायचं ना.
एवढं लांब आहे.
हो, इथं ही काही रान त्यांचंच नाही आपल्या दारात.
आता जेवढ
आता सुनबाईला तर का नाही 100% गुण आलाय, बरोबर.
हा
तर अशा प्रकारे कुणाला जर काय गरज पडली तर मित्रांनो हे बघा, आता ही काका त्यांचं पूर्ण नाव सांगतील, त्यांचा पत्ता सांगतील.
सुनबाई सांगा काय मग काय काय
काका सांगा तुमचं नाव, पत्ता.
संपत गिरीराव काळदाते, आवाडा शिरपुरा, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद.
तर बघा, हे आपल्या तुमच्या लाडक्या सुनबाई सासूबाई यांच्या गावाजवळ एक 1.5 किलोमीटर अंतरावर त्यांचं गाव आहे.
कुणाला काय जर
जर का कोणाला असं अडचण आलीच, कुणाला नागेडा, कुणाला sarp dauns झाला असेल तर 100% त्यांना का नाही एकदा भेट द्या. म्हणजे ते आजच्या जमान्यात का नाही आयुर्वेदिकचे एवढं
भारी डॉक्टरच आहे ती.
भारी डॉक्टर्स म्हणायचे त्यांच्या हातामध्ये एक जादूच आहे त्यांच्या.
डॉक्टरच
बरं नको, तुला कसं वाटतं सुनबाई सांगा.
मला छान वाटते या, खरं छान वाटते.
चांगलं वाटत आहे ना?
मित्रांनो, इतका गुण आहे हो का सुनबाई, तुमची लाडकी सुनबाई, तिला शांत नाग येडा होता म्हणून ती शांत होती.
मला छान वाटते.
जर आगीच असा असता तर तुमची लाडकी सुनबाई आगीचीच झाली असती.
उड्या मारल्या असत्या सुनबाईनं लय.
मी नसते माय मारल्या,
नसत्या.
सुनबाईला आला ना गिडा, पण आजोबांना घातली त्यांच्या मागं.
रडले असते पण उड्या नसते मारल्या. झालं की माझं नीट आता.
झालं का?
मग
बर बर बर.
त्यांचे पैसे द्यायचे राहिले, पैसे दिलेत का?
दे की तू आता माझ्यापाशी 1 रुपया आहे का?
बरं, तुमच्याकडे जेवढे आता माणसं येते तर
फुटकी तुझा कवडे आहे का?
हां,
मग तुम्ही त्याला कसं कंट्रोल करता?
कसं औषध देऊनच असं लय नाक चावलेला असला तर ती बारीक कुटायचा उकळा तर निस्ता शरवा पाजायचा, रस पाजायचा. त्याला जर खाता येत नसलं तर निस्ता रस पाजायचा. 1-2 कप रस पाजला की बरोबर खलास होते ती.
आणि कशाचा रस?
ती कशा औषधाचा तुला काय सांगतील आता?
औषधाचा रस. आता पानामध्ये इडे दिलते ना ह्या, मग त्याच्यात औषध टाकूनच दिलते ना आपण.
संपले.
त्याला काय काच चुना लावून?
म्हणजे ज्याला चावता येतंय त्याला इडे द्यायचे आणि ज्याला चावता येत नाही त्याला रस करून पाजायचा.
हां, इडे द्यायचे, चावता येत नाही त्याला रस करून पाजायचा.
सोपं नाही हे, त्यांचं तत्व पाळून पाळून इतकं करते ती.
हां,
हा, इतकं पाळणं सोपं नाही बाळा.
मित्रांनो, तुम्हाला कळलं सगळं बघितल्यावर एकदा.
असा कुठं अनुभव जर कुणाला आला तर कुणी बी इथं यायचं आणि इथं ह्यांना भेट देऊन जायचं संपू भाऊला.
आणि असं नाही की असं तुम्हाला औषध घेऊन नाही, तुम्ही जर आलात तर 2 दिवस तुम्ही आमच्या घरी येऊन राहू शकतात.
जानूच्या घरी येऊन राहू शकता तुम्ही 2 दिवस. अशी अडचण काय कोणाला येऊ देणार नाहोत आम्ही, काय नाही.
आणि
सगळ्याला हात जोडून आमचं सांगणं.
तशी जर अडचण आली तर मला फोन करा, मग फोनवर मग मी तुम्हाला सांगन आणि मग तुम्ही तर व्हिडिओ बघतातच, मग तुम्हाला व्हिडिओवरून तर पत्ता कळणारच आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
आता तर काय झालं सगळं जेवढं होतं तेवढं.
संपू भाऊनं औषध दिल्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा होळीच्या. सगळ्याला धन्यवाद.
आजोबा, तुम्ही एका औषधाला किती पैसे घेतात?
नाग येडा जर झाला तर बाई 400 रुपये घेतो, आणि नाग चावलेला असला तर जेवढं औषध जाईल तेवढं, तरी बी 1000 ते 1500 रुपयाच्या आत खलास नाग चावल्याला सुद्धा.
बघा आता तुम्ही मग काहीच नाही, डॉक्टरकडे गेलात तर तुम्हाला
नाही काय धर्म.
लाख लाख रुपये लागते,
खूपच पैसे लागतात बघा.
लागते तर.
लागतेत, लाख लाख रुपये लागते.
हा, 5-50 हजार लाख रुपये बी लागू शकतात.
आणि नाग येडा आला असेल तर फक्त 400, आणि नाग चावला असेल मग तर 1000 1500 तर लागतातच.
नाही तर हजार 1,500.
डॉक्टर फक्त सर्दी खोकला आला असेल तर 1000 1500 तर सहजच घेतात. मग बघा आयुर्वेदिक औषध आहे, तुम्हाला तर आता आम्ही सांगितलेलंच आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
या नक्की इथं भेट द्या.
सगळेजण या इथे नक्की भेट द्या. धन्यवाद.
सगळेजण कशाला म्हणजे काय सगळ्या त्याला नागेड आणायचं काय तुला?
ज्याला
ज्याला ज्याला येईन चला चला.
बघ
नाही ज्याला ज्याला
मग खरं आहे की तिथं ज्याला येईल त्याला त्यानंच यायचं, असं कोणी बी कसं यायचंय.
भेट द्यायला तरी.
पुन्हा औषध देईन.
हम्म, भेटा येतील.